दुपारी जेवण वगैरे झाल्यावर आम्ही सर्वजण निघालो श्री संत ज्ञानेश्वर महाराज आणि त्यांच्या भावंडांची जन्मठिकाण असलेल्या श्री क्षेत्र aapegaon येथे. गावच्या प्रवेशद्वारातून आत गेल्यावर जवळच श्री ज्ञानेशादी चारी भावंड म्हणजेच संत ज्ञानेश्वर महाराज, निवृत्ती महाराज, सोपान महाराज आणि मुक्ताबाई यांचं जन्मठिकाण आहे. याच ठिकाणी असलेल्या जन्मवाड्याचे रूपांतर हे सुंदर कलाकुसर केलेल्या जन्म मंदिरात करण्यात आलेले आहे. मंदिरातील अत्यंत सुंदर अशा ज्ञानोबा माऊलींच्या मूर्तीचं दर्शन घेतलं. भक्कम दगडांमध्ये हेमाडपंथी पद्धतीने मंदिर बांधण्यात आलं आहे आणि मंदिराच्या मागील बाजूस गोदावरीचा सुंदर असा किनारा आहे. तिथंच दर्शनासाठी आलेल्या या सर्व वयोवृद्ध माऊलीसारखंच आम्ही सर्वांनी देखील फुगडी खेळण्याचा मनसोक्त आनंद लुटला. आणि संत ज्ञानेश्वरांना माऊली का म्हणतात हे मला लेकीने असं मांडीवर डोकं ठेवल्यावर कळलं. मोठा व्हिडिओ लवकरच, तोपर्यंत चालायचंच नाही का.